सप्रेम नमस्कार. सोशल ॲडवायझरमध्ये मी आशिष हाडके आपलं स्वागत करतो आहे. सोशल ॲडवायझर आणि त्यासोबतच पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, लोकप्रशासन हा एक महत्त्वाचा संदर्भ, हा एक महत्त्वाचा आपल्या जीवनाचा अंग, पार्ट आणि त्यानिमित्तानं प्रथम दीक्षांत समारंभामध्ये पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून त्याचं दीक्षांत समारंभामध्ये सत्कार करण्यात आला. हा सत्कार मला असं वाटतं की फक्त डिग्रीपुरता, पोस्ट ग्रॅज्युएशनपुरता मर्यादित मी नक्कीच ठेवणार नाही आहे, कारण public administration, sociology, political science किंवा एकंदरीत जो प्रशासकीय भाग आहे लोकप्रशासनाचा, त्याच्यामध्ये सदैव मी काम करत राहणार आहे. आणि म्हणूनच या पुढील आपले व्हिडिओजसुद्धा public administration, sociology, social science आणि सोशल ॲडवायझर म्हणून, एक ॲडव्होकेट म्हणून किंवा लॉ सेक्टरमध्ये अभ्यास अध्ययन केलेला एक चांगला विद्यार्थी म्हणून, एक चांगला शिक्षक म्हणून मी तुमच्याशी संवाद साधत राहणार आहे. मित्रांनो, माझा परिवार, माझे आईवडील, माझी पत्नी, मुलं, नातेसंबंधी, मित्रपरिवार, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि शुभेच्छांनी मला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. ते मी ग्रहण करू शकलो आणि पुढेही हा अभ्यास असाच सुरू राहणार आहे. तुमच्यापर्यंत पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा किंवा सोशल ॲडवायझर म्हणून म्हणा, मी या माध्यमातून नक्कीच जुळून राहणार आहे. भारतीय संविधानाचं बळ घेऊन प्रशासकीय व्यवस्थेला उत्तम करण्यासाठी, सर्वोत्तम करण्यासाठी आणि तळागाळातील प्रत्येक नागरिकाला त्याचा हक्क मिळवून देण्यासाठी सदैव आपण कटिबद्ध राहूया. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Have a nice day.